जेवढी इमारत सुबक आणि देखणी, तेवढेच त्यातील इंटिरियर सुद्धा साजेसे असावे लागते, तरच त्या इमारतीला वेगळा साज चढतो. अगदी नेमकं असंच काहीसं घडलंय सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कणकवली येथील कनक सिंधू या अत्याधुनिक विश्रांतीगृहाच्या बाबतीत. कनक सिंधू या पीडब्ल्यूडीच्या अत्याधुनिक रेस्ट हाऊसला साजेसे दर्जेदार इंटिरियर केल्याबद्दल मनोज परब यांच्या पाठीवर दस्तूर खुद्द सार्वजनिक बांधकाम मंत्री तथा सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार रवींद्र चव्हाण यांनी पुष्पगुच्छ देत कौतुकाची थाप दिली आहे. सार्वजनिक बांधकाम विभाग कणकवलीचे कार्यकारी अभियंता अजय कुमार सर्वगोड यांनी मनोज परब यांच्यावर विश्वास टाकला की परब यांच्याकडून अत्याधुनिक असलेल्या कनक सिंधू या रेस्ट हाऊसला साजेसे इंटिरियर परब करतील. डायनिंग टेबल, सिटिंग अरेंजमेंट ते एसी, फर्निचर, सोफा सेट आदी सर्व प्रकारचे इंटिरियर मनोज परब यांनी सर्वांच्या पसंतीस उतरेल असेच केले. पर्यटन जिल्हा असलेल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याला साजेसे असे हटके कनक सिंधू रेस्ट हाऊस कार्यकारी अभियंता सर्वगोड यांच्या संकल्पनेतून साकार झाले आहे. पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या मनाला भावणारे आणि सर्व पर्यटक तसेच व्हीव्हीआयपी पर्सनना हवेहवेसे शासकीय विश्रांतीगृह कनक सिंधूच्या रूपात संपन्न झाले आहे. या अत्याधुनिक इमारतीला चार चांद लावणारे इंटिरियर मनोज परब यांनी प्रत्यक्षात उतरवले आहे. याआधी सार्वजनिक बांधकाम उपविभाग मालवण येथील उपअभियंता कार्यालयाला नूतनीकरणातून नवीन झळाळी मनोज परब यांच्याच इंटिरियरमधून मिळाली आहे. या देखण्या इंटिरियरबद्दल मनोज परब यांचे सर्व स्तरातून कौतुक होत.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला sindhudurg डिजिटल news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.